आपण मेहनत करतो, सर्व काय करतो, आपल्या मुलांपेक्षा जास्त प्रेम करतो, पण जो कायद्याने नियम घातलेला आहे त्या नियमा नियमाप्रमाणे गाड्या झाल्या पाहिजे ही माझी इच्छा आहे. जेणेकरून उद्या सकाळ आपली परंपरा अशी झाली पाहिजे की बंद नाही झाली पाहिजे. पहिलं आपलं बंद होतं तेव्हा आपण बोलायचो की अ, बै- बिना काठीच्या झाल्या तरी चालतील, असं झालं तरी चालतील, पण गाड्या चालू होते. पण आताच बैलगाडीवाले बॅटऱ्या वगैरे लावतात, हे फार बरोबर नाही आहे. त्यामुळे त्याचा आपण काटेकोरपणा पालन केलं पाहिजे ही माझी विनंती.
ती परंपरा आहे, पण त्या परंपरेमध्ये काय माहिती आहे की गावंढळपणा आहे तो सोडून द्या आणि नवीन पद्धतीने बैलगाडी शर्यत खेळ जोपासा, म्हणजे जेणेकरून आपल्या छंदाला कोणीही गालबोट लागणार नाही आणि कोणी हसणार नाही. अशा पद्धतीत नवीन पद्धतीत आपण अ, ही परंपरा आपली टिकवायची आहे आणि परंपरेत ह्या आपलं अस्तित्व आहे. आज तुम्ही स्थानिक आहात म्हणून ह्या बैलगाडीमुळे ओळखले जातात, लक्षात घ्या. म्हणून ही परंपरा तरुण पिढीने कसं करायचं आहे, आधुनिक प- प्रमाणे वागायचं, ज्याच्यातले दोष असतील ते घालवायचे.